पुस्तकाचं सार काय आहे? दोन गोष्टी आहेत पवार साहेब, मी सकाळी पण सांगितलं. हे पुस्तक राजकीयच आहे. ज्याला विरोधी पक्षात काम करायचं आहे त्याने पुस्तक वाचलं पाहिजे. ज्याला सत्तेची चाटुगिरी करायची आहे आणि सत्तेसाठी सर्व काही करायचं आहे उसके लिए किताब नहीं है. जिनको अपोजिशन में, ज्याला विरोधी पक्षात राहून देशाचं काम करायचं आहे त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. आणि एका वाक्यात सांगतो, या पुस्तकाचा सगळ्यात शेवटचा सार असा आहे की महाराष्ट्र गांडू नाही आहे, महाराष्ट्र मर्दों की औलाद आहे. या पुस्तकाचं एक महत्त्व आहे. आमच्यासारखे असंख्य लोक आहेत, अनेकांना त्रास झाला, अनिल परबना त्रास झाला, असंख्य लोक आहेत जो झुके नहीं. आज भी लड़ते रहेंगे. आज भी मैं कोर्ट में जाता हूँ, जज के सामने खड़ा रहता हूँ. बोलिए क्या है, वापस अरेस्ट करेंगे, क्या करोगे आप? तानाशाह कब तक तानाशाही करते रहेगा? केव्हा ना केव्हा तरी त्या हुकुमशहाला सुद्धा जमिनीत गाडलं जातं. हा या देशाचा नाही जगाचा इतिहास आहे. तेव्हा मित्रांनो, आपण सगळे मोठ्या संख्येने इथे आला. आज माझा भाषणाचा दिवस नाही, मी मगासपासून सांगतो आहे. भाषण करायला उत्तम माणसं इथं आपण आमंत्रित केलेली आहेत आणि त्यांचं आपण ऐकूया. पण आपण ज्या उत्साहामध्ये इथे आलेला आहात ते माझ्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. या पुस्तकातून लढण्याची प्रेरणा जरी शंभर लोकांनी घेतली तरी या महाराष्ट्रातून आणि देशातून हुकुमशाही पूर्णपणे नष्ट होईल, गाडली जाईल आणि जे राज्य आपल्याला अपेक्षित आहे लोकशाहीचं ते या देशात आणि महाराष्ट्रात येईल, इतकेच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. हा नरकातला स्वर्ग काही लोकांनी महाराष्ट्राचा नरक केलेला, लक्षात घ्या, आणि ती स्वर्ग करण्याची प्रक्रिया आता सुरू होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.